हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. झालं का आपल्या भावा बहिणींचं चहा पाणी? तर भावा बहिणींनो, योगिता होती त्यावेळेस मला करमत होतं. 2 दिवस बरं वाटलं अगं भावा बहिणींनो. ते गेले तर काय सुद्धा करमा नाही मला. आम्हाला म्हणली काय टेन्शन घेऊ नको, स्वतःची काळजी घे, जेवत जाय, हे जाय, वेळेच्या वेळेला जेवण करत जाय, हे करत जाय, तुला खराब झाली. मला म्हणली की मी पहिलं जम्पर शिवल्यालं किती तुला ढिलं व्हायला लागल्यात, हे व्हायला लागल्या. तर भावा बहिणीनं अक्षरशः मला योगिताने पहिले ती पैठणी घेतलेली ही त्याच्यावर जम्पर ही तर मी त्या दिवशी घातला होता तर नुसतं रोगीटल्यावाने पोत्यावाने जम्पर झाल्या. तर मला म्हणले टिप्पा मारून आण त्याला. आता भावा बहिणीनं किती टिप्पा तरी मारून आणू. मी म्हणलं अगं मी त्या दिवशी टिप्पा मारून आणल्या होत्या तरी म्हणलं ढिला व्हायला लागलाय. तर मला म्हणते की इतकी तू कशाची काळजी घेते, काय करते या? तर म्हणलं कशाची नाही काळजी मी घेत. म्हणलं मी कशाची काळजी घेते तेव्हा काम धंदा हे नसल्यावर म्हणलं मला टेन्शन येतं, म्हणजे काळजी लागते हो भावा बहिणीनं. आपलं काम धंदा असलं म्हणजे बरं असतं की कामात करमून जातं, चार पैसे बी होत्यात हे भावा बहिणीनं. आणि घरी नुसतं बसायचं येड्यावाने, घरचं काम करायचं आणि इरबळ अख्खा दिवस घालवायचा म्हणल्यावर ते बरोबर नाही ना वाटत भावा बहिणीनं. तर आता मला काय म्हणत्या, तू काहीतरी बिझनेस कर हे. तर भावा बहिणीनं आता काय आपण शिकलोय का सवारलोय, कसला बिझनेस करायचा आणि काय करायचा आणि कोणचा चालण्यासारखा आहे, काय करायचं आता आपण कुठं. आता आपल्याला ते बाजार हाट जर केला असता तर त्याचा बी आपल्याला हिशेब टिशेब आला पाहिजे की भावा बहिणीनं नीट ही ती वजन करून नीट द्यायला आलं पाहिजे, हे करायला पाहिजे. आपल्याला असं नुसतं हात थार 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 कापत्यात, हे धरलं तरी तागडं हे तरी आपल्याला धरा यायला पाहिजे की भावा बहिणीनं. असं भांडी तर हातातनं गळून पडत्यात माझ्या. असं साधं मामूली काय करायला लागलं तरी दहा अडक्याने गळून पडतंय. तर कसं काय भावा बहिणींनो, त्या आवेसाठी अहो मी करायचं म्हण करते, नाहीतर काहीच अर्थ नाही माझ्यात. असं अवसान सगळं संपलंय आपलं आणि नुसतं माणूस हाय म्हणाय हाय असं वाटायला लागलंय मला. तर मी तर योगिताला म्हणलं भावा बहिणीनं की माझ्या जिंदगीत काहीच अर्थ नाही म्हणलं, सगळी जिंदगी संपल्यागतच आहे म्हणलं, का तर आपल्याला अवसानच नाही. आता भावा बहिणीनं स्वतःचं शिऱ्यात चाललं हे झालं म्हणजे माणूस काय बी कना कना काम धंदा करतं, म्हणजे कोणचं बी आपल्या जीवावर काम घेतं हे असं होतंय ना. आणि भावा बहिणीनं काम जर आपण घेतलं आणि ती नाहीच झालं काम आपल्याला आणि ते अर्धच काम राहिलं, मग आणि ती माणसं बोलतात का नाही आपल्याला, हे तुला होत नव्हतं, हे नव्हतं तर तो घेतलं कशाला, तो आले कशाला, असं म्हणतायच की माणूस भावा बहिणींना. तर काय करावं काय नाही, माझं तर डोकंच चाला नाही बघा.
आता ती काय म्हणली योगिता की आई तुला मी दवाखान्यात नेते आणि म्हणली तुला जर काय आई तू अशी जर गप बसली ही झालं तर म्हणली असं गुटगुटके तू मारणार नुसती झुरून झुरून, तो कुणाला काय सांगत बी नाही, कायच नाही, बोलतच नाही. तर मी म्हणलं मी सांगूच काय उपयोग झाला तर सांगावा, आणि कसला उपयोगच होत नसला काय तर म्हणलं मी काय सांगू. मग म्हणलं आपण आपलंच काय दुखू फुकू काय हो आपण आपलं भोगत राहायचं. तर असं ठरवलंय भावा बहिणीनं. तर मला म्हणले तुला मोठाच काय झाला किंवा तुझ्या शरीरात मोठंच काय झाला आजार ही, तर म्हणले असे गप बसून बसून तर म्हणले मी एकटी तरी काय करणार आहे. म्हणले मी एकटी करूच काय. तर मला म्हणली चल दवाखान्यात तुला तपसू ही. तर म्हणली आता भावा बहिणीनं हा का आत्ता सध्या तर तिच्याकडं काहीच नव्हतं आणि दवाखान्याची पायरी जर यंगायचं म्हणलं तर भावा बहिणीनं 2000 असं मामूली जरी सहज तपासणी ही करायचं म्हणलं तरी 2-1 हजार रुपये तर लागत्यात भावा बहिणींनो. तर मी काय म्हणलं की आता तुझं ती ही तो डाग ही सोडावलाय तुझा, ती कानातलं हे घाण ठेवलेलं. तर म्हणलं जाऊ दे मी अजून कसं कसं बी रगडेन की महिनाभर. मग म्हणलं महिन्याने तुझ्याकडं पैसे हे आलं, तुझ्या कामाचे पगार हे झाले तर म्हणली मग तुला मी बोलवून घेईन आणि मग म्हणली तुला चांगल्या मोठ्या दवाखान्यात नेते आणि मग म्हणली तपासते की कशापासून काय झालं आहे, कशामुळं असा त्रास होतो ही ते मी विचारते. तर भावा बहिणीनं माणसाचं एक जर दिवस डोकं दुखायचं म्हणलं तर किती त्या माणसाला असं वाटतं की काय करून काय नाही. आणि मला ही तिशी दिवस हिचं असंच असंच सारखं ती तीच चालू म्हणल्यावर किती कंटाळा येतोय व जीवनाचा, नको वाटतं या. हां, सारखं तीच रोज उठून तीच, रोज उठून तीच त्रास आपल्याला. तर ते त्रासच भावा बहिणीनं आता मला पेला ना बी सोसाना बी. आता पहिले माझ्या अंगात ताकद होती, ही होती, तेव्हा मी सगळं सोसलं, ही असं काय सुद्धा हे नव्हतं. पण आता भावा बहिणीनं असं मला वाटतं की काय करून काय नाही, सोसानाच आता मला असं पेलानाच म्हणजे लगेच असं थरथर अंग कापतंय आणि होतंय. तर मी म्हणलं जातो, म्हणलं नको काय काळजी करू, फक्त म्हणलं मला फोनवर ह्याच्यावर बोलत जावा, म्हणजे मला तेवढाच आधार वाटतो, ही होतो भावा बहिणींनो. आता या आवीला तरी काय सांगायचं आपण, त्याला काय वाईट बोललं हे झालं की ती तमताम करतो. आम्ही काय बसून आलोय का आणि आम्ही काय झोपून आलोय का, आणि असं झालं तसं झालं. आणि मला म्हणतो जा की कामाला.
काम बघायचं कुठं तरी, कामाला जायचं. मग भावा बहिणीनं त्याला योगिता लई खवाळली. का म्हणून म्हणले तिला का कामाला तू लावतोय हा, आणि तिला काय झाल्याच्या नंतर हे काय मग म्हणले बसतो एकटाच. आता भावा बहिणीनं काय हौसाने माणूस घरी राहताय आणि करताय बाई. आपल्याला जमाना झाला ऊन तर बिलकुलच सण व्हाय नाही भावा बहिणीनं. उन्हाचं केलं की नुसतं असा घामाचा उपळच लागतोय मला. अशी लगेच हित नाही वर चाललं तर लगेच बीपीच वाढते माझी. तर डॉक्टर म्हणला तुम्ही किती चाललाय की कुठनं चालत आलाय? तर म्हणलं हे काय ह्या इथनं तर चालत आले. तर भावा बहिणीनं की आपल्याला असं जड काम मामूली जरी करायचं म्हणलं तर असा टप्पा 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 घाम पडतोय बघा. नुसतं घामाचं लोटच लागत्यात. आता मी म्हणत असं मी काय म्हणते की सगळ्याच माणसांना तसं होत असेल, हे असेल उन्हाळ्यात, ह्या उन्हाळा आहे त्याच्यामुळं हे. पण भावा बहिणीनं आता काय दोन दोन फॅन लावलं तरी मला तसंच होतंय. आणि असं घाबराटल्यावाने होतंय मला, असं घाबरल्यासारखं. आणि नुसतं असं दिलावर धड धडधाड धडधाड केल्यागत होतंय भावा बहिणींनो. मग आता ही रोजच मी कुणाला सांगू बरं, सांगून सरळ का आपल्याला? आता असं आपण कुठं बसाय गेलो हे गेलं तरी कशाला काय सांगायचंय कुणाला बोलायचंय? काय माणसं म्हणायचं हिचं रोजचंच आहे रोजचंच आहे. त्यापेक्षा आपलं काय सांगायचं नाही आणि कुणाला बोलायचं बी नाही. आपल्याला जे होतंय ते होतंय. तर आपण नीटच पाहिना भावा बहिणीनं तर करायचंच काय. किती प्रयत्न केल्यावर भावा बहिणीनं जे सांगल माणसं ते औषध केलं तेही केलं, पण कशानेच काय व्हायना बाया. आता काय करावं तरी. आता योगिता नेते दवाखान्यात की की पुन्हा बी मला म्हणते इकडं ये तुला नेते दवाखान्यात, तुला सलाईन हे लावते. आता भावा बहिणीनं जाताच कसं इथं त्या पोरासाठी तर मला कुठं जाया जमाना आहे. त्या पोरासाठी इथं खमं घ्यायची बारी येते आणि ती तर कुठंच हालत नाही. जा मग म्हणतो तपलं तो. आता भावा बहिणीनं ह्याने मला घेऊन जावावं कुठं बी, हिवावं बहिणीपाशी सोडावं हे करावं तसलं नाही. भावा बहिणीनं इथं लिमगावला दवाखान्यात जायचं त्याच्याबरोबर म्हणलं तरी मला भ्या वाटतं या. असं वाटतंय की बाया ठेवल कुठं तरी पाडून मोडून तोडून तर आपलं शिऱ्यावर जुडायची बी पंचायत व्हायची. आधीच आपण झालोय कमजोर आणि आपल्याला सोसायचं बी नाही आणि काहीच नाही. ते मार लागलेला नाही ते आणि का आध होऊन बसायचं. मग कसं वाटतंय आपलं चालत गेल्यालं परवाडलं. आता चालत तरी कुठवर जावा, जवळ आहे का चालत जाया भावा बहिणीनं, मुलकाचं लांब आहे. बाजारला ह्याला म्हणून तर जाऊ वाटत नाही बघा, लय बाजार लांब आहे ही आहे.
2 किलोमीटर चालत जायचं बघा. आता मस्की गाडी ही घेतली, ही केलंय, ही ती केलंय, पण बाया डायव्हरचं भ्या वाटतंय मला. डायव्हर ठेवायचा कुठंतरी काय करून. आता योगिताने तर मला अजून फोन बी केला नाही, कायच नाही. पोचले का नाही पाक 2 वाजता गेले भावा बहिणीनं ती. मग आता तिच्या मालकाला फोन केलता, म्हणले मला न्याया. परत मालक म्हणलं की मला नाही सवड, इथं घराचं काम चाललंय, मी माणसं आल्या ते कामाला इथं. मग परत तिनं फोन लावला की बरं नका येऊ, मी इथे इष्टीनं. मग तिला म्हणलं होतं भावा बहिणींनो की तू गेल्याच्या नंतर मला फोन लाव, मला काळजी लागल. तर ती म्हणली माझी नको तू काय काळजी करू, तुझीच काळजी तू घे. म्हणले मी जाते बराबर. आणि त्या जिथं ते कामाला आहे त्या मालकिनीचा बी फोन सारखा येत होता की योगिता उद्या कामावर ये, कामाला हे कमी आहेत माणसं. मग ती राहणार होती बघा भावा बहिणींनो, आज मला नेणार होती ती दवाखान्यात इंदापूरला. तर त्या मालकीनबाईचा सारखा फोन यायला लागला त्यांच्या मॅडमचा. मग मी म्हणलं जा योगिता तू, आणि तुझ्याकडे बी आता काहीच नाही सध्या, तर म्हणलं तू जा, मग परत बघू म्हणलं, जाऊ म्हणलं परत आपण. तर तुरंत भावा बहिणींनो सरकारी दवाखान्यात ह्याच्यात मी जातीच, पण काय फरकच पडा नाही कशानेच. तर कसं आहे भावा बहिणींनो की आपलं रक्त लघवी चेक केल्याशिवाय काहीच कोणाला कळणार नाही डॉक्टरांना. आणि मग ते कशापासून असा शरीराला त्रास होतोय, कशापासून नाही, तर मग सांगते. आता कोण कोण काय म्हणतंय भावा बहिणींनो की तुझ्या रक्ताच्या पेशा कमी झाल्या असत्याल म्हणून तुला असा त्रास होतोय. कोण कोण काय म्हणतंय की साखर ही तपासून घ्या, हे करा. आता भावा बहिणींनो साखर ही सगळी तपासणी केली आहे मी, तर साखरेचा ह्याचा काही सुद्धा त्रास नाही, सगळं मापातच आहे. येऊन जाऊन मग काय म्हणली की बीपीचा त्रास आहे, म्हणजे ह्यांना असं पटपट चाललं की असं हे झालं की त्यांची बीपी वाढते. मग आता चाला तर कामाला तर लय लांब चालत जायला लागतं भावा बहिणींनो. मग आता ते काम बी महिना झालं सोडून दिलं, तर आता परत कांदा घेतलं होतं काढाय, ते आता योगिता आले म्हणून ती बी 2 दिवस मी गेलीच नाही. मग अजून त्या बायांना मी विचारलंच नाही की माझ्या वाटणीचं कांदा काढायचं राहिल्यात का सगळं काढल्यात. ते भावा बहिणीनं आता मी बाया आल्या असतील कामावनं, मग त्यांना विचारीन. आणि त्याचं हाय म्हणल्या तुमच्या वाटणीचं तसं ठेवलंय. तर भावा बहिणीनं उद्या जाईन मी, आवीला डबा करून देईन, ही करीन आणि जाईन माझे मी काढेन हळूहळू. तर आवी म्हणला मला तर काम नसतं तर मी पण आलो असतो तुला उपटू लागाय ही कांद. तर मी म्हणलं नको बाबा, माझं मी काढेन हळूहळू जसं मला होईल तसं, तू तुझं जिथं काम आहे तिथंच जा. तर कसं आहे भावा बहिणीनं, एकदा ते कामानं ही केलं का राहिलं घरी की मग ती काम अर्जंट असते ती, मग ती लगेच दुसरे माणसं भरते ती. मग झालं ह्याने हे बिना आधारित राहतं. मग ह्याला इचरायचं काम आहे का, त्याला इचरायचं काम आहे का, मग ह्याने म्हणायचं आज नाही उद्या, उद्या नाही परवा. मग त्यापेक्षा मी म्हणलं मला जसं होईल तसं मी काढेन, चांगलं 4-5 दिवस काढेन माझं मी हळूहळू, पण तुझं काम काय सोडू नको, तू तुझ्या कामाला जा. तर भावा बहिणींनो मी जर उद्या गेली ना कांदा काढाय तर मी कसा कांदा उपाडतोय, कसा कांदा आम्ही उपाडतो, कसा काटतो, कसा काटून फेकायचा, कसा काय करायचा ते भावा बहिणीनं तुम्हाला नक्की दाखवेन बघा उद्या गेल्यावर मी. मग कसा कांदा बघा नुसता असा वाकून पटा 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 उपटायला लागतो आणि उरकायसाठी तर लय झलक मारायला लागते ते काटाय कांदा. तर भावा बहिणींना तुम्हाला मी नक्की दाखवेन बघा कसं असतं कांदा काढायचं, कसं काटायचं असतं. तर काय काय भावा बहिणींना शेती जर असली तर त्यांना नक्कीच माहीत असेल की कसं कांदा काढायचं, कसं काटायचं ते. आणि कोण कोण शिटीत असेल त्यांना माहीत नसेल तर त्यांना नक्कीच मी दाखवेन बघा. तर घ्या भावा बहिणींनो आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.